जय गोमाता.
आज आम्ही काल दिनांक 13/12/2024 रोजी गोखळी येथे स्वदेशी मेला या शिबिरामध्ये आम्ही सहभागी झालेलो आहोत सर्वजण. आणि मी एक सेनापासून, देशी गायच्या सेनापासून सारवलेली टोपी तयार केलेली आहे. ही टोपी तयार करण्यामागचा माझा उद्देश असा होता की मी गाडीवरती, मी टू व्हीलरवरती माझा गोसेवेचा प्रचार करतो आणि हे करत असताना टोपी डोक्याला फिट राहण्यासाठी प्रत्येक वेळी मला नवीन टोपी घ्यावी लागायची. टोपी धुतली की राहत नाही आहे आणि मला ते 23.5 नंबरची टोपी लागायची. मग काही दुकानात ती मिळत नसायची आणि घरामध्ये माझ्या एवढ्या टोप्या झाल्या की आठवड्याला टोपी बदलायची, टोपीचा खर्च वाढला आणि इतका ढिगारा लागला टोप्याचा. बायको एक दिवशी म्हणली, काय सगळं टोप्यावरच चाललं. आणि मग मी विचार करत होतो की काय केलं पाहिजे ह्याला पर्याय. मग असं करत असताना एक दिवशी वैतागून आणि राग राग मी विचार केला की टोपीला काय करायचं, शेणाने सारवायचं, म्हणजे धुवायला नको आणि बदलायला नको, शेण थोडं खराब झालं की परत सारवायचं, असा एक मनात विचार आला आणि ती टोपी मी तयार केली. तयार केल्यानंतर त्याचा मला अनुभव असा आला, म्हणजे मला काही माहित नव्हतं टोपी घातल्यानंतर काय होईल किंवा पुढे त्याचं काय बेनिफिट मिळेल हे काय माहित नव्हतं. फक्त डोक्यात एक कल्पना काय की ही नवी टोपी आठवड्याला 35 रुपये खर्च करण्यापेक्षा हे आपल्या शेणाची टोपी आपण तयार करू. आणि म्हणून मी ती टोपी सारवली आणि ती टोपी मी डोक्याला घातली. तर मित्रांनो, माझा पहिला अनुभव काय आहे टोपीचा की मला थंडीमध्ये मी सकाळी निघालो टू व्हीलरवर की पहिला मी कानटोपी घालायचो आणि त्या कानटोपीनं काय व्हायचं, माझे कान दुखायचे आणि केस दुखायचे. आणि ही टोपी घातल्यावर मी ती टोपी घातली नाही कानटोपी, तर ती माझी थंडी वाजायची बंद झाली, केस दुखायची, कान दुखायचं ते बंद झालं. आणि दुसरं असं झालं, जर आपल्याला काय मनासारखं एखादी गोष्ट नाही झाली तर चिडचिडपणा वाढतो आपला, आपला स्ट्रेस वाढतो. मग ते ह्या टोपीमुळे ते शांत राहायला लागलं डोकं आणि तो एक फायदा झाला मला. दुसरा, मी कुठल्या एखाद्या कार्यक्रमाला गेलो तर ते सगळ्या लोकांमध्ये लोक माझ्या ह्याच्याकडे बघायचे, टोपीकडे बघायचे आणि टोपीकडे बघून त्यांना असं समजायचं की नेमकं काय त्यांच्या लक्षात येत नसेल. त्यामुळे तो माणूस म्हणजे आपोआप मला बोलायचा की काय प्रकार आहे. त्या निमित्तानं मला गाय काय आहे हे सांगायचं एक माध्यम तयार व्हायचं. म्हणजे बघा, ही टोपी माझी माझ्या जीवनाशी कशी टोपी बदलत गेली माझ्याशी. आणि मग ती मी गाय सांगायला सुरू झाला प्रचार.
परत परवा एक कार्यक्रम झाला राजीव प्रताप निसर्गोपचार केंद्रामध्ये. त्या शिबिरामध्ये मी एकटाच असं टोपी घालून होतो. मग हे सगळे स्टॉलधारक मला म्हणले, ही तुम्ही आम्हाला पण बनवा ना टोपी. म्हणजे याची लोकांना आकर्षण वाढलं आणि त्याचा अनुभव त्या लोकांनी तिथं घेतला. माझी टोपी तात्पुरती घेऊन त्याचा अनुभव घेतला की थंडीमध्ये टोपी गरम ऊर्जा देते, ह्याचा त्याने एक थोडासा अनुभव घेतला. मग मी त्यांना आज टोप्या बनवून आणल्या. त्यांनी काल रात्री थंडीमध्ये सगळ्यांनी याचा अनुभव घेतला. आणि पहिलं काय झालं मला टोपीनं बघा, माझा खर्च वाचला. आठवड्याला 35 रुपये जायचे ते वाचले. दुसरं, माझी गाय आपोआप लोकांना कळायला लागली. समाजामध्ये वेगवेगळा ॲक्टिव्हपणा झाला. आणि आज आता याच्यातले काही हे सगळे स्टॉलधारक आहेत, आमचे मित्र आहेत सगळे. आज यांनी कालच्यापासून टोपी वापरली, यातल्या सगळ्यांनी टोपी वापरली. त्यांचा एक अनुभव म्हणून ते स्वतः त्याचा आलेला अनुभव, माणूस माहिती खोटी सांगू शकतो पण अनुभव कधीही खोटा नसतो. तर आपण त्यांच्याकडूनच आपला त्यांचा अनुभव आपण ऐकूया.